मित्र हो, महाराष्ट्रातील लोकसभेसाठीच्या जागांचा तिढा अजून सुटलेला नाहीये. महाविकास असो किंवा महायुती असो, दोन्ही बाजूंनी अगदी रस्सीखेच जोरात सुरू आहे आणि कोणत्या जागा कोणाला मिळणार याबद्दलचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. जे इच्छुक आहेत ते आपले सगळी ताकद पणाला लावून जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि यातली सगळ्यात महत्त्वाची जी जागा ठरते ती आहे मुख्यमंत्र्यांसाठी जितकी महत्त्वाची आहे तितकीच ती महाराष्ट्राच्या राजकारणासाठी देखील आत्ता महत्त्वाची होऊ लागलेली आहे आणि ती जागा आहे ठाण्याची लोकसभेची जागा. या जागेवरून कोण निवडणूक लढणार, कारण तिथे आता विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे राजन बाबूराव विचारे. त्यांची उमेदवारी आज रात्री सामनातून जाहीर होईल किंवा फार तर उद्या जाहीर होईल, पण त्यांच्या समोर मुकाबला देण्यासाठी जो उमेदवार असेल तो उमेदवार हा जरी शिवसेनेचा असला, म्हणजे eknath shinde यांनी दिलेला एकनाथ शिंदेंचा असला तरी तो कमळातला भुंगा असेल, एवढंच मी आपल्याला सांगतो. हे काय आहे नेमकं कमळातला भुंगा प्रकरण, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, शिवसेनेची एक घोषणा होती, शिवसेनेचं ठाणे ठाण्याची शिवसेना. आता त्या घोषणेमध्ये काहीसा बदल करावा लागेल. मुख्यमंत्र्यांचं ठाणे ठाण्याचे मुख्यमंत्री, आणि त्यामुळेच आता ठाण्याचे मुख्यमंत्री असल्यामुळे लोकसभेची ठाण्याची जागा ही rajan vichare हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये असल्यामुळे ती जागा शिवसेनेकडे येणं हे स्वाभाविक आहे. पण इथून उमेदवाराबद्दलचं एकमत होत नाहीये. ते का होत नाहीये, कारण या ठिकाणी भाजपचे डॉक्टर संजीव गणेश नाईक जे नवी मुंबईचे माजी महापौर आहेत होते, त्यांनी इथून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांना इथून निवडणूक लढवायची आहे राजन विचारेंच्या विरोधात, पण ही जागा काही भाजपची नाहीये. भाजपने ती खेचून घेण्याचा प्रयत्न केला, पण ही जागा शिवसेनेसाठी खेचून आणण्याचं काम केलं होतं स्वर्गीय anand dighe यांनी. आणि या anand dighe यांच्या कामावर विद्यमान मुख्यमंत्री बोळा फिरवतायत अशा पद्धतीची प्रतिमा होऊ नये किंवा असा संदेश जाऊ नये लोकांमध्ये, यासाठी मुख्यमंत्री काहीसे अलर्ट झालेत आणि त्यामुळे या जागेवरती शिवसेनेचाच उमेदवार असेल यासाठी मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न आहेत. आता इथून तीन उमेदवारांच्या साठीची जी काय चाचपणी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्यातले फायनलला हे दोन उमेदवार पोचलेले आहेत. आता हे की अगदी जो फायनलमधून बाहेर गेलेला उमेदवार आहे तोही ऐनवेळेला बोहल्यावर चढणार का, हाच इथे प्रश्न आहे. आता हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ अगदी बेलापूरपासून ते मीरा भाईंदरपर्यंत आहे. इथे आता rajan vichare खासदार जरी असले तरी मागच्या वेळेला rajan vichare यांना सात लाख चाळीस हजार मतं मिळालेली होती. त्यांनी पराभव केला होता anand paranjape यांचा, जे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढत होते.
त्यांना तीन लाख अठ्ठावीस हजार मतं पडलेली होती. आता जवळपास सव्वा तीन लाख किंवा आसपासच्या मतांनी पराभव पदरी पडलेले anand paranjape हे काहीसे दुबळे उमेदवार तिथे ठरले होते, कारण शिवसेनेचा तिथला जो काही एकूणच सगळा फौजफाटा होता तो राजन विचारेंसाठी काम करत होता. आता राजन विचारेंसाठी ही लढत इतकी सोपी नाहीये, कारण विद्यमान मुख्यमंत्री हे ठाण्यातूनच येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लोकसभेच्या जो खासदार आहे त्याच्या मतदारसंघात मुख्यमंत्र्यांचाही मतदारसंघ येतो. मग जर आपण पाहिलं तर इथे आता कोण कोण लोक आहेत, तर इथे जे आमदार आहेत, सहा आमदार, त्यामध्ये कोण येतं तर त्यामध्ये येतात गीता जैन. या अपक्ष होत्या, त्या भाजपच्या आधाराला गेल्या होत्या, पण त्यांना शिंदेबरोबर जायला भाग पाडण्यात आलं आणि म्हणजे ते devendra fadnavis आंनीच भाग पाडलं, त्यामुळे त्या शिंदेबरोबर गेल्या. त्यानंतर आहेत pratap sarnaik, ओवळा माजिवड्याचे आमदार, जे स्वतः इच्छुक आहेत आणि कदाचित तेच उमेदवार असतील. आता ते उमेदवार का असतील ते मी तुम्हाला पुढे समजावून सांगणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण thane शहरात आलो तर तिथे आहेत भाजपचे संजय केळकर, कोपरी पाचपाखाडीला eknath shinde जे स्वतः मुख्यमंत्री आहेत. त्याप्रमाणे तिकडे इथून जर ऐरोली विधानसभा मतदारसंघात गेलो तर तिकडे गणेश नाईक आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मंदा म्हात्रे, असे सहा लोक आहेत. या सहापैकी गीता जैन या काहीशा भाजप माइंडेड आणि भाजपलाच मानणाऱ्या आहेत, त्या नाईलाज म्हणून शिंदेबरोबर गेल्या होत्या. संजय केळकर हे भाजपचे आहेत, मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक हे भाजपचे आहेत, म्हणजे सहापैकी चार लोक हे भाजपचे आहेत. आता ही जागा भाजपला हवी होती आणि भाजपचा असा प्रयत्न आहे की ही जागा जर शिंदेकडे गेली तर असा एखादा उमेदवार असावा की जो भाजपच्या नेत्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना सांभाळून आणि समजून घेईल. आता pratap sarnaik हे जे नाव आहे याच्याबद्दल जेव्हा आपण चर्चा करतो तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तोडलेली युती पुन्हा सांधूया असं पत्र देऊन उद्धव ठाकरे यांना सांगणारा नेता म्हणजे pratap sarnaik. त्यानंतर काही महिन्यांनी eknath shinde यांनी बंड केलं वीस जून दोन हजार बावीसला आणि मग शिवसेनेचा एक तुकडा किंवा एक मोठा आमदारांचा गट हा बाजूला गेला आणि तीच खरी shivsena वगैरे ह्या नंतरच्या इतिहासामध्ये आपण जाऊया नको. तर या सगळ्यामध्ये असलेले pratap sarnaik हे इथले एक प्रबळ दावेदार म्हणून समजले जातात. इथे रवींद्र फाटकांचं नाव काही काळ घेतलं गेलं, पण मग ते मागे पडलं. समाज माध्यमांवर जे काही प्रसाद ओक यांचं नाव जे पुढे आणण्यात आलं त्यातून रवींद्र फाटक मागे पडले. आता याच्यातला पुढचा मुद्दा असा आहे की इथे नरेश म्हस्के यांचा जर आपण विचार केला तर ते एक नाव चर्चेत होतं, पण आत्ता pratap sarnaik किंवा sanjeev naik याच दोन नावांची चर्चा प्रामुख्याने होते. sanjeev naik यांना विरोध कोणाचा आहे? तर sanjeev naik यांना विरोध आहे त्यांचे नवी मुंबईतले प्रतिस्पर्धी किंवा त्यांच्याबरोबर कौटुंबिक हार्डवेअर असलेले विजय चौगुले यांचा, जे आता तिथे जिल्हा प्रमुख आहेत, नवी मुंबईतले मोठे नेते आहेत. तर विजय नाहटा आणि विजय चौगुले या दोघांचा असलेला नाईकांना जो विरोध आहे त्यामुळे sanjeev naik यांना कदाचित शिवसेनेच्या तिकिटावर तिथून निवडणूक लढावी लागू शकते. आता sanjeev naik हे आहेत भाजपमध्ये, पण ही जर जागा एकनाथ शिंदेंना सुटली तर sanjeev naik ज्यांनी आता आधीच प्रचार सुरू केलेला आहे, पण यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोम काय ते आपण समजून घेतली पाहिजे. ओवळा माजिवडा हा जो मतदारसंघ आहे हा येणाऱ्या विधानसभेसाठी एका भाजपच्या प्रभावशाली महिला नेत्यासाठी मोकळा सोडायचा आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघातून जे गेली दोन वेळा अगदी ताकदीने निवडून आलेले किंवा तीन वेळा ताकदीने निवडून आलेले जे आमदार आहेत pratap sarnaik, ते जर लोकसभेचे उमेदवार ठरले तर ते निवडून आले तर ते खासदार होतीलच आणि त्यामुळे भाजपची ही महिला नेत्या इथून आमदार होऊ शकते या मतदारसंघातून, कारण या मतदारसंघाचा जो तोंडवळा आहे तो आहे काहीसा बहुभाषी आणि बाहेरून येऊन इथे नोकरी धंदा व्यवसायासाठी प्रस्थापित झालेल्या किंवा इथे विसावलेल्या नागरिकांचा हा मतदारसंघ आहे, सुशिक्षित नागरिकांचा मतदारसंघ आहे. त्यामुळे भाजपला मानणारे मतदार हे, कारण या ठिकाणी मागच्या वेळेला नरेंद्र मोदींची जी जाहीर सभा आहे ती देखील याच मतदारसंघामध्ये घेण्यात आली होती. तर अशा स्वरूपाचा हा मतदारसंघ एका महिला नेत्याला येणाऱ्या विधानसभेत सोडता यावा किंवा सुटावा यासाठी pratap sarnaik यांना या लोकसभेच्या निवडणुकीच्या बोहल्यावर चढवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. आता यापैकीचे नरेश म्हस्के, pratap sarnaik हे दोघंही भाजप मित्र म्हणून ओळखले जातात. ठाण्यातले संजय केळकर यांचा जर आपण विचार केला तर अगदी परवाचा किस्सा सोडा की म्हस्केंनी केळकरांना दुखावलं वगैरे, हा जरी भाग आपण सोडला तरी पण भाजपच्या इथल्या एकवीस नगरसेवकांबरोबर जे काही म्हस्केंचं सख्य आहे ते पाहिल्यानंतर शिवसेनेच्या उमेदवाराला इथे मदत होऊ शकते. आणि त्याचप्रमाणे नवी मुंबईतले जे काही नगरसेवक आहेत, जे छत्तीस अडतीस नगरसेवक आहेत, या नगरसेवकांसाठी पण म्हस्के हे चालणारे किंवा भाजपला रुचणारे असे ते उमेदवार आहेत. याच्या व्यतिरिक्त जर जर एखादा उमेदवार आणला गेला किंवा चालवायचा प्रयत्न केला गेला तर भाजपला मानणारा जो नेता आहे तोच इथून लोकसभेचा उमेदवार असेल. त्यामुळे शिंदे जर हे तिकीट शिवसेनेसाठी ठेवणार असतील तर ते कमळाला आपलासा वाटणारा, मग तो अगदी pratap sarnaik असेल किंवा नरेश म्हस्के असेल, यांच्यापैकी आत्ता जी लढत आहे ती प्रामुख्याने लढत आहे sanjeev naik आणि pratap sarnaik यांच्यामधली.
pratap sarnaik यांचे भाजप नेत्यांशी, विशेषतः devendra fadnavis यांच्याशी असलेले संबंध, खरं तर pratap sarnaik हे जरी शिवसेनेचे आमदार असले तरी मी त्यांचा उल्लेख एक कॉर्पोरेट आमदार म्हणून करतो. एखाद्या आमदाराने आपलं काम कसं करावं, मतदारसंघातला विकास कसा करावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे pratap sarnaik आहेत. आणि या सगळ्या गोष्टी करणारा खासदार हा ठाण्याला मिळू शकतो उमेदवार म्हणून, किंवा तो भविष्यात दिल्लीत पोचू शकतो, इतकी क्षमता असलेला हा नेता आहे. पण भाजपला रुचणारा तो असल्यामुळे किंवा म्हस्के, sanjeev naik तर ते भाजपचेच आहेत, पण या सगळ्यांना जी समीकरणं जुळवून आणायची आहेत ती भाजप बरोबरची समीकरणं जुळवून आणायची आहेत आणि ती जर जुळवून आणली तर किंवा जे भाजपचं कमळ आहे त्या कमळाला जितका भुंगा प्रिय आहे तसाच उमेदवार या लोकसभा मतदारसंघातून असणं गरजेचं आहे. आणि ती जर गरज भागवू शकण्याची क्षमता सरनाईक यांच्यामध्ये आहे, म्हस्के यांच्यामध्ये आहे. आता फक्त sanjeev naik यांनाच या गोष्टीचा नीट विचार करायचा आहे. आपल्याला काय वाटतं, pratap sarnaik आणि sanjeev naik या उमेदवारांची जी काही अदलाबदली किंवा या मतदारसंघाची जी गरज आहे ती गरज भागवून rajan vichare यांना आव्हान देण्याची क्षमता या दोन उमेदवारांमध्ये आहे का? मुख्यमंत्री eknath shinde यांची होमपिचवरच प्रतिष्ठा पणाला लागली आहे का? जे आनंद दिघेंनी खेचून आणलं, कमावलं, टिकवलं तेच जोपासण्याचं काम मुख्यमंत्री शिंदे करू शकतात का? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर त्याला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.